छगन भुजबळांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. कोणतं खातं मिळणार हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील. शपथविधीनंतर भुजबळांची प्रतिक्रिया. भुजबळांच्या शपथविधीनंतर कार्यकर्त्यांचा जल्लोष. नाशिक आणि येवल्यात कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून पेढे वाटप. छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदावरून जरांगे आक्रमक. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना मंत्री केलं, अजित पवारांना परिणाम भोगावे लागतील, जरांगेंचा इशारा. छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदावरून अंजली दमानिया यांची टीका. एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार, दमानियांचा फडणवीसांना सवाल. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. मंत्री झाल्यानंतर भुजबळ बैठकीला उपस्थित, महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार. ज्येष्ठ शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं निधन. पुण्यात 86व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. मुंबई पुण्यात कोरोना रुग्णांमध्ये वाढ होण्यास सुरुवात. सध्या कोरोनाचे 53 रुग्ण तर एकाचा मृत्यू, तर पुण्यातही एकाला लागण. आणि आताची महत्त्वाची बातमी ती म्हणजे छगन भुजबळ यांनी मंत्रिपदा